काँग्रेसचे नेते, सर्वांचे लाडके भाऊ स्वर्गीय सचिन शिंदे हे हयात असताना नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असायचे. त्यांच्या मागे त्यांनी घेतलेला वसा आणि वारसा त्यांच्या पत्नी समाजसेविका श्रीमती प्राजक्ता सचिन शिंदे त्याच उमेदीने सर्वांना सोबत घेऊन स्वर्गीय सचिन शिंदे सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवत आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे विद्यार्थी गुणगौरव स्वर्गीय सचिन शिंदे सामाजिक प्रतिष्ठानच्या सालाबादप्रमाणे याही वर्षी प्रभाग क्रमांक 22मध्ये कोळीवाडा खारकरआळी विभागामध्ये दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. सोबतच शैक्षणिक साहित्यांचं वाटप देखील करण्यात आलं आहे. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी समाजसेविका प्राजक्ता सचिन शिंदे यांच्यासोबतच सिमरन अंकुश चिंडालिया, सचिन चव्हाण, संजीव दत्ता, परेश कांबळे, अमर लोखंडे, निलेश कोळी, प्रवीण खैरालिया, अमोल गांगुर्डे, अंकुश चिडालिया, विक्रम सिंग, किशोर राठोड, अजय राठोड, रोहित मेहरोल, सतपाल भगवाणे, अजय शिवाजी राठोड, आकाश राठोड इत्यादी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, पालकवर्ग, स्थानिक नागरिक या उपक्रमाच्या वेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काकी मला स्वतःहून येऊन हे दिलेलं आहे. मला 12वीमध्ये यावर्षी 12वी दिलेली, मला चांगलं वाटतं आहे. काकी मला घरी येऊन केक दिलं.
गेल्या वर्षी दहावीला म्हणजे 2 वर्षापूर्वी काका आले होते घरी तुला द्यायला हे?
हो, काका आलेले.
म्हणजे हे तुझं दुसरं बक्षीस आहे?
हो.
मग तुला असं वाटलं का दरवर्षी आपण हे तुला घरी येऊन द्यावं?
हो.
तुला एका हॉलमध्ये प्रोग्राम घेतलेला चालतो की हा घरी जाऊन आपण जे विद्यार्थ्यांना देतोय ते आवडलं तुला?
घरी येऊन दिलेलं आवडलं.
ओके.